संबोधलं जातं, कारण शरद ऋतूमध्ये ही पौर्णिमा येते. आपल्या वर्षाच्या बारा पौर्णिमा असतात आणि सर्वात जास्त महत्त्व आध्यात्मिकदृष्ट्या या कोजागिरी पौर्णिमेला अर्थात शरद पौर्णिमेला आहे. आज माता लक्ष्मीचा जन्मदिवस आहे आणि माता लक्ष्मी ही पृथ्वीवर भ्रमण करत आहे, भ्रमण करायला निघालेली आहे आणि ती बघते की कोण को जागरती, याचा अर्थ कोण जाग आहे. कोण जाग आहे म्हणजे आपण आता जागरण करतोय याचा अर्थ आपण जागी आहे बाकीचे झोपलेले आहे हेच ती बघते असं नाही. को जागरती याचा अर्थ कोण जाग आहे, कोण आध्यात्मिकदृष्ट्या कोण भक्ती करत आहे. नुसतं एकच दिवस भक्ती करून चालणार नाही आपल्याला, तर रोज आपल्याला भक्ती करायची आहे परमेश्वराची. किंवा एकच दिवस साजरा केला, कोजागिरी झाली, दूध प्राशन केलं म्हणजे सगळं काही झालं असं नाही. तर आपल्या